नमस्कार मित्रांनो, शेळीगट योजना दोन हजार पंचवीस आणि सव्वीस साठी राज्य शासनाने नव्या तारखा जाहीर केल्या आहेत. खूप लोकांची कागदपत्र पडताळणी, त्रुटी दुरुस्ती आणि पात्रता यादी याबाबत संभ्रम निर्माण झालेला होता. त्यामुळे राज्य सरकारने थोडा कालावधी वाढवला आहे. म्हणून या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि कोणकोणत्या गोष्टीसाठी तुम्हाला वेळ वाढवून दिला आहे याबाबतची सविस्तर माहिती समजून घ्या. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, सुरुवातीला तुमच्या फोनमध्ये गुगल ब्राउझरमध्ये पशुसंवर्धन विभागाची वेबसाईट ओपन करायची आहे. ही वेबसाईट तुमच्यासाठी नवीन नाही, कारण या वेबसाईटवर आपण याआधी अनेक व्हिडिओ बनवले आहेत. म्हणून या वेबसाईटची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. तुम्ही त्या लिंकवर क्लिक केल्यानंतर डायरेक्ट पशुसंवर्धन विभागाच्या वेबसाईटवरती पोहोचाल. आता या योजनेचा नवीन अपडेट बघण्यासाठी आपल्याला वेळापत्रक ओपन करायचं आहे. मित्रांनो, वेळापत्रक ओपन केल्यानंतर जर तुम्ही बारकाईने आणि लक्षपूर्वक बघितलं तर तुम्हाला लगेच दिसेल की पूर्वीच्या वेळापत्रकात आणि आता सुधारित वेळापत्रकात मोठा बदल झाला आहे. हा बदल नेमका कशासाठी झाला आहे, कोणत्या टप्प्यात कोणती तारीख बदलली आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. मित्रांनो, ही माहिती व्यवस्थित समजून घ्या, कारण तुम्ही या टप्प्यात चूक केली तर तुम्ही अपात्र यादीमध्ये जाणार. त्यामुळे हा व्हिडिओ व्यवस्थित समजून घ्या. सर्वात पहिला टप्पा आहे पशुधन विकास अधिकारी, जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी आणि उपायुक्त यांच्या माध्यमातून तुमच्या कागदपत्राची पडताळणी सुरू आहे. ही प्रक्रिया सोळा जून दोन हजार पंचवीस पासून सुरू झाली आहे आणि ती पाच जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत चालणार आहे. या दरम्यान तुमच्या अर्जातील सर्व कागदपत्र व्यवस्थित नीट तपासले जाणार आहेत. काही कागदपत्राबद्दल अधिकाऱ्यांनी काही त्रुटी काढून दिल्यास ते वेळेत तुम्हाला दुरुस्त करणं गरजेचं असणार आहे. पुढचा टप्पा म्हणजेच कागदपत्र त्रुटी पूर्तता करणे. जर तुमच्या कागदपत्रात काही त्रुटी आढळल्या तर त्या सहा जुलै पासून ते आठ जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत दुरुस्त करता येणार आहे. मित्रांनो, हा काळ खूप महत्त्वाचा आहे, कारण बऱ्याच लाभार्थ्यांचे नाव त्रुटी न भरल्यामुळे अपात्र यादीमध्ये जातात. जर तुम्हाला पशुसंवर्धन विभागाच्या माध्यमातून तुमचा जो नोंदणीकृत मोबाईल क्रमांक आहे या मोबाईल क्रमांकावरती त्रुटी पूर्तता करण्यासाठी एस एम एस आलेला असेल तर तुम्ही तुमच्या प्रोफाईलवरती लॉग इन करून त्रुटी कोणत्या आहेत ह्या चेक करायच्या आहेत आणि त्रुटीची पूर्तता करून ते व्यवस्थित कागदपत्र परत अपलोड करायचे आहेत. तुम्हाला जी वेळ या वेळेमध्ये तुम्ही हे काम करून घ्यायचे आहे, कारण ही वेळ जर निघून गेली तर तुम्ही शंभर टक्के अपात्र यादीमध्ये जाणार आहात. त्यामुळे काळजीपूर्वक या वेळेमध्ये या तारखामध्ये तुम्हाला त्रुटीची पूर्तता करून घ्यायची आहे. पुढचा टप्पा आहे अंतिम पडताळणी. कागदपत्र त्रुटी दुरुस्त केल्यानंतर नऊ जुलै ते अकरा जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये अंतिम पडताळणी केली जाणार आहे. यावेळी तुमचे सगळे कागदपत्र पुन्हा तपासले जातील आणि सर्व काही योग्य असेल तर पुढील टप्प्यासाठी तुमचा अर्ज मंजूर होईल. या वेळापत्रकात बारा जुलै दोन हजार पंचवीस हा दिवस राखीव ठेवण्यात आलेला आहे. या दिवशी काही प्रकरणे किंवा तांत्रिक त्रुटी असल्यास ती अधिकृत पातळीवरून निकाली काढली जातात. शेवटी सर्वात महत्त्वाचा भाग, अंतिम लाभार्थी पात्रता यादी. ही यादी तेरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी जाहीर केली जाणार आहे. म्हणजेच ज्या लाभार्थ्यांनी कागदपत्र सर्व पडताळणी योग्य प्रकारे पूर्ण केली असेल, त्रुटी वेळेत दुरुस्त्या केल्या असतील, त्यांचेच नाव अंतिम पात्र यादीमध्ये या ठिकाणी दिसणार आहे. म्हणून मित्रांनो, या वेळापत्रकातल्या प्रत्येक टप्प्याला गांभीर्याने बघा, वेळेत त्रुटी दुरुस्ती करा आणि तुमचे कागदपत्र पूर्ण ठेवा. ही माहिती तुमच्या गावातील इतर लाभार्थ्यांपर्यंत नक्की शेअर करा, कारण एकही टप्पा चुकला तर पात्र असूनही तुमचं नाव अपात्र यादीमध्ये येणार आहे. वेबसाईटची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तेथून लगेच तपासा. आणि अजून अशाच महत्त्वाच्या योजनासाठी अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून आपल्या चॅनलवरती येणारे कोणत्याही व्हिडिओची लिंक नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तोपर्यंत थांबतो, पुन्हा एकदा भेटूया अशाच महत्त्वपूर्ण योजना संदर्भातील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.